हे लाईट हळूहळू खाली कॅमेरा पॅनिंग.
हा उपसा केलेला आहे, काय नेमकं प्रकरण आहे?
मी जेव्हा काल क्षेत्रात आलो तेव्हा माझ्या निदर्शन झालं की ते पोकलँड डंपर जे सी बी चालू आहे. मी त्यांना हटकलं असतं, ते म्हणले आम्ही ॲग्रो कंपनी फोरवेचं काम चालू आहे, तिथले कर्मचारी त्यांनी आम्हाला दुमानलं नाही. आम्ही पोलीस स्टेशनला गेले, कंप्लेंट केली, पोलिसांनी कंप्लेंट केली नाही. तहसीलदारकडे गेले, तहसीलदारांनी आमचं ऐकून घेतलं नाही, अर्ज द्या बघू. कलेक्टरकडे, कलेक्टरनी साहेबांनी पण ढगे साहेब म्हणजे त्यांनी अर्ज द्या बघू. सर्वांनी उडाउडीचे उत्तर दिले आणि वेळ काढून घेतला.
आता काय मागणी आहे आपली?
आमची मागणी, आमच्या शेतात जवळ अडीच एकर क्षेत्रामध्ये शंभर फूट उंच टेकडी होती की त्याच्यावर टावर आहे हाय टेन्शनचं, तेवढी टेकडी खोदून परत त्याच्या खाली शंभर फूट खोदून टाकले की अक्षरशः पूर्ण जमिनीला पाण्याचं स्वरूप आलेलं आहे. विहिरीला जसं पाणी लागतं तसं पाणी लागून गेलं आहे. तर आमचं नुकसान भरपाई द्यावी आणि ह्या चोरांना कडक कारवाई करावी, यांच्यावर यांना अरेस्ट करावा, ही आमची मागणी आहे.
किती एकरमध्ये किती नुकसान या ठिकाणी झालं आहे?
जवळजवळ आमचं अडीच एकर क्षेत्रामध्ये पूर्ण टेकडी खोदून टाकली आमची, त्याच्या खाली खोदून टाकले. आमचं जवळजवळ पंचवीस लाख ब्रासच्या वरती मुरुम गेलेला आहे. जवळजवळ पंचवीस कोटीच्या वरती नुकसान झालेलं आहे माझं.
याची काही कल्पना नव्हती का आपल्याला?
मला कल्पना नव्हती. माझ्या मुलाचं लग्न होतं, लग्नाचं एक महिना झाल्यानंतर ल लगेच माझा सक्का शालक वारला अटॅकनी, तिथे एक महिना गेला. त्याच्यामुळे मी दोन अडीच महिन्यानंतर शेतावर आलो, तेव्हा मला निदर्शन झालं.
आपली शेती आता समजा इथं खदान होऊन गेलेली आहे, तर आपलं उदरनिर्वाहाचं ही शेती साधन होतं का?
माझं उदरनिर्वाहाचं हेच साधन होतं. मला जर प्रशासनाने न्याय दिला नाही तर मी कलेक्टर साहेबांकडे जालनासमोर उपोषणाला सर्व माझ्या परिवाराला घेऊन उपोषणाला बसणार.
ठीक ठीक आहे, या.
त्यांचं या ठिकाणी जे माफिया आहेत त्यांनी पूर्ण शेत पोखरून टाकलेलं आहे.
काल दिनांक अकरा जुलै रोजी आम्ही जेव्हा आमचे मित्र कैलास भडे यांचा फोन आला की माझ्या शेतातून मुरुम चोरीला गेला आहे, तेव्हा प्रथमदर्शी आम्ही इथे आल्यानंतर बघितलं की इथे पोकलँड सुरू होते, त्यानंतर काही डंपर होते. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस प्रशासनाकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सांगितलं की हा विषय जो आहे तो महसूलच्या अंतर्गत येतो, तुम्ही तिथे जाऊन तक्रार करा. परंतु तोवर तक्रार करायला जायस तोपर्यंत इथून ते डंपर आणि पोकलँड पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. म्हणून आम्ही तिकडे न जाता पहिले स्पॉटवर आलो आणि त्या ठिकाणी त्याचं जे पोकलँड होते थांबवलं, त्याला उत्खनन करू दिलं नाही. आणि त्यानंतर तर पोलीस एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आम्ही ईमेल इथूनच जी पी आर एसचे फोटो लोकेशन देऊन ईमेल केला होता, तशी तक्रार केली. आणि त्यानंतर मग पत्रकार बंधूंना बोलून त्यांना बाईट्स देऊन त्यानंतर संध्याकाळी आम्ही तहसीलदार धरणगाव यांच्याकडे तक्रार अर्ज दिलेला आहे आणि खनिकर्म अधिकारी यांच्याकडे देखील लेखी आमची तक्रार नोंदवलेली आहे.
आता मागणी काय आपली?
आता मागणी हीच आहे की बुवा जे अवैध उत्खनन झालेलं आहे त्याचं मोजमाप करून किती मोठ्या प्रमाणात इथून अवैध उत्खनन करून ज्या शेजारीच बायपासचं काम चालू आहे तिथे त्याच्या माणसाने कबूल केलं काल की बुवा आम्ही इथून जो मुरुम घेतला आहे तो आम्ही त्या बायपासच्या कामासाठी वापरला आहे, तर यांचं शेतकऱ्याचं नुकसान भरपाई देऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका आमची राहील.
ठीक आहे.